कुडाळ तालुक्यातील अणाव येथील श्री स्वयंभू रामेश्वर मंदिरात महाशिवरात्री उत्सव मोठ्या भक्तिभावात पार पडला.
नारळी पौर्णिमेला देवस्थान चालू होतं. त्याच्यानंतर मग दसरा होतो. दसऱ्याचा नऊ दिवस कार्यक्रम होतो. त्याच्यानंतर मग ते म्हणजे संपूर्ण गावातील लोक जमतात. जत्रेचा शिमलग्न हे नवव्या दिवशी जत्रा असते आमची. दसऱ्याचा कार्यक्रम होतो महानवमी म्हणून. नंतर प्रत्येक मानकऱ्यांच्या ह्याच्याप्रमाणे त्यांचे जे हे आहेत रीतिरिवाजाप्रमाणे प्रत्येक मांडावर पहिले कुळकर परब यांच्या मांडावर जातात देव. मग त्याच्यानंतर मग लग्न लागल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी तेही परत पावनेर म्हणून असतो तिथे जातात ते. आणि प्रत्येक वकलाच्या चार मानकरी आहेत, ते चार मानकऱ्यांच्या मांडावर जातात ते. असा तो आठ नऊ नऊ दिवसाचा कार्यक्रम असतो. तो झाल्याच्या नंतर मग दोन जत्रा होतात, मार्गशीर्ष तृतीया आणि दशमी.
या देवळाची स्थापना कधी
हा देवळाची स्थापना जवळजवळ एकोणीसशे ऐंशी सालापूर्वी झालेली, हा सोळाशे सोळाशे ऐंशी पूर्वी स्थापना झालेली आहे. पण त्याच्या पूर्वीचा काही इतिहास आम्हाला काय तसा माहिती ना. इथे दोन लिंग आहेत, एक स्वयंभूचं आणि एक रामेश्वराचं आहे. त्याच्यानंतर मग दोन लिंग आणि हा दोन लिंग स्वयंभूचं आणि रामेश्वराचं, म्हणून स्वयंभूचं आणि रामेश्वराचे असे दोन नंदी आहेत ते.
दोन नंदींचं काय महत्व? आणि रथाचा उत्सव कसा?
रथाचा उत्सव म्हणजे नऊ दिवस कार्यक्रम आमचे चालू असतात. आणि जे महाशिवरात्री दिवशी सकाळी तीन वाजल्यापासून तिथे अभिषेक वगैरे होतात आणि नंतर मग रात्री दुपारी कीर्तन होतं आणि रात्री परत बारा वाजताला रथाची भव्य आतिषबाजीत मिरवणूक होते. त्याच्यात मग पालखीतले जे स्वयंभू रामेश्वर आहेत ते मूर्ती दोन रथावर ठेवले जातात. मग ते चारी रथाच्या देवळाच्या चारी बाजूला गोल एक फिरत फिरवतात रथ, पब्लिक लोक असतात ते.